आपलं भवितव्य आज आम्हाला दीड हजार मिळाले, संध्याकाळी जेवणाचा शिधा मिळाला, एवढ्यावर आपल्याला संतुष्ट राहायचा नाही. आम्ही कष्टकरी लोक खरे या देशाचे मालक आहोत. आम्हाला या लेकरांचं भवितव्य आमच्या नजरेमध्ये असलं पाहिजे. किती दिवस आम्ही अशा ठिकाणी राहायचं? आमचे सुद्धा पोरं कलेक्टर, कमिशनर, न्यायाधीश, आमदार, खासदार झाली पाहिजेत आणि यांचं भविष्य सुरक्षित करायचं असेल तर या देशातली लोकशाही पहिल्यांदा जिवंत राहिली पाहिजे. या देशातलं संविधान जिवंत राहिलं पाहिजे. आणि म्हणून या संविधानाला, लोकशाहीलाच उखडू पाहणारे हे राजकीय सत्ताधीश आणि भांडवलदार यांना जर तुम्हाला जाब विचारायचा असेल आणि त्यांना जर जरब बसवायची असेल तर आपल्याला संभाजी ब्रिगेडच्या विचाराचे मावळे, अविनाश सारखे तरुण कार्यकर्ते आपल्याला निवडून विधानसभेमध्ये पाठवावे लागणार आहेत. आणि येत्या वीस तारखेला ट्रम्पेट चिन्हाचं बटन दाबून प्रचंड मताधिक्याने सर्व उमेदवारांना पराभूत करून आमदार म्हणून आपण वीस तारखेला अविनाश दादाला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवावं अशी मी आपल्याला विनंती करतो.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं दोनशे बारा पर्वती विधानसभा मतदारसंघाचे संभाजी ब्रिगेडचे अधिकृत उमेदवार,
ते धरलंय की मग.
आपल्या सर्वांचे लाडके नेते सन्माननीय अविनाश दादा घोडके हे या पर्वती विधानसभा मतदारसंघातून आपल्या जनता वसाहतीचे सुपुत्र म्हणून, आमदार म्हणून आपल्या सर्वांसमोर या ठिकाणी निवडणुकीला उभे आहेत आणि त्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं संपूर्ण SambhajiBrigade, संभाजी ब्रिगेडचे सगळे नेते, संभाजी ब्रिगेडचे सन्माननीय अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज दादा आखरे साहेब, महासचिव सौरभ दादा खेडेकर आणि ज्यांच्या प्रबोधनाच्या माध्यमातून संभाजी ब्रिगेडची मुहूर्तमेढ ही धुरा महाराष्ट्रभर त्या ठिकाणी अभिमानाने डौलाने फडकते असे संभाजी ब्रिगेडचे मुख्य प्रवक्ते आदरणीय गंगाधर बनबरे सर या नेत्यांच्या नेतृत्वाखाली SambhajiBrigade महाराष्ट्रभर विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांचे दौरे सुरू आहेत.
तमा बारक्या नाही.
आणि आज या ठिकाणी सन्माननीय गंगाधर बनबरे सर आपल्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्यासाठी आणि काही महत्वाच्या सूचना आणि मतदारसंघामध्ये अजून दोन दिवसामध्ये पूर्ण वेळ पायाला भिंगरी बांधून आपल्याला घराघरापर्यंत, माणसा माणसापर्यंत, उमरे उमऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला प्रयत्नाची पराकाष्ठा करायची म्हणून या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे मुख्य प्रवक्ते आदरणीय बनबरे सर, संभाजी ब्रिगेडचे प्रदेश सहसंघटक इंजिनियर मनोज गायकवाड साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी सर्वांनी प्रचंड टाळ्याच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करावं अशी विनंती करतो. जोरदार टाळ्या वाजवाव्या सगळ्यांनी.
आपल्या सर्वांचे या भागातील संभाजी ब्रिगेडचे पत्नी आमदार अविनाश दादांना निवडून आणायचं आहे आणि त्यासाठी सर्वांच्या वतीनं शब्द सुमनानं सर्वांचं स्वागत करतो. आणि इंजिनियर मनोज गायकवाड थोडं बोला तुम्ही. बनबरे सरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपले विचार व्यक्त करावेत आणि सर्व खाली बस पदाधिकारी कार्यकर्त्यांना या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
फोटो घे एक दोन पाच
आडवा जाणार, आडवा येणार.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांना सर्वप्रथम अभिवादन. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, आपल्या देशातील सर्व कष्टकरी बहुजन समाजाला स्वातंत्र्याचे हक्क अधिकार ज्या महामानवांमुळे मिळाले त्या सर्व महामानवांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. आपल्या पर्वती मतदारसंघामध्ये संभाजी ब्रिगेडचे अधिकृत उमेदवार म्हणून अविनाश घोडके हे आमचे उमेदवार, अधिकृत उमेदवार उभे आहेत. या प्रचार सभेला उपस्थित असलेले आमचे नेते इंजिनियर गायकवाड साहेब, मनोज कुमारजी गायकवाड, दुसरे नेते संतोषजी शिंदे साहेब, आमच्या बरोबर आलेले ॲडव्होकेट वाडेकर साहेब, जमलेल्या माझ्या सर्व बहिणींनो आणि भावांनो, मी सर्वप्रथम अविनाश दादाचं अभिनंदन करतो की आता जर आपण निवडणुकीचा विचार केला आणि ज्या विविध पक्षाचे उमेदवार निवडणुकीला उभे आहेत त्यांचा पैसा, त्यांची ताकद, त्यांची दहशत जर बघितली तर कोणी स्वप्न सुद्धा सामान्य कुटुंबातला माणूस उभा राहायचं बघणार नाही अशी परिस्थिती आहे. अशा कालखंडामध्ये विचाराची ताकद काय असते तर संविधानाची शक्ती ज्याला प्रदान झालेली आहे आणि शिवरायाचं बळ ज्याला आहे असा आमचा एक मावळा म्हणजे आमचा अविनाश दादा ह्या सर्वांच्या विरोधात शिवरायांचा भगवा झेंडा घेऊन आपल्या या भूमीमध्ये उभा आहे. त्याबद्दल आम्ही हार्दिक हार्दिक संभाजी ब्रिगेडच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो, त्यांच्या धैर्याला सलाम करतो. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की सर्वजण तुम्ही अविनाश दादांना ओळखता, आपल्या कुटुंबातील आहे, आपला मुलगा आहे, आपला भाऊ आहे, आपला सोबती आहे, आपला मित्र आहे. रात्रंदिवस आपल्या बाजूला परिसरात राहणारा, आपल्या शेजारी राहणारा, आपल्या कष्टकरी कुटुंबात गेली अनेक वर्ष वावरणारा हा आपला नेता आहे.
जे महालामध्ये राहतात, मोठमोठ्या वस्त्यांमध्ये राहतात, चार दिवस तुमच्यामध्ये येतील आणि तुम्हाला लोकशाहीचे स्वप्न दाखवतील, परंतु तुमच्याच कुटुंबातला एक भाऊ आपला आमदार आमदारकीचं स्वप्न घेऊन उभा आहे. आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे की येणाऱ्या दिवसामध्ये जास्तीत जास्त प्रत्येक घरात, कुटुंबात जाऊन आपल्याला अविनाश दादाला मतदान कशा प्रकारे पडेल. आणि जर तुम्ही या परिसरातून, जनता वसाहतीमधून, पर्वती परिसरातून संभाजी ब्रिगेडच्या ट्रम्पेट चिन्हाला जास्तीत जास्त मतदान करून अविनाश दादाला जर तुम्ही निवडून दिलं तर या महाराष्ट्राचा इतिहास लिहिला जाईल की संभाजी ब्रिगेडचा पहिला उमेदवार आपल्या Pune ने दिला आणि तो आपल्या पर्वती मतदारसंघातून दिला. निवडणूक का लढवायची आपल्याला माहिती आहे. आम्ही ब्रिगेडच्या माध्यमातून गेल्या तीस वर्षापासून समाज प्रबोधनाचं काम करतोय. आम्हाला सत्ता पाहिजे. सत्ता कशासाठी पाहिजे? लोकहिताचे निर्णय जर तुम्हाला घ्यायचे असतील तर लोकशाहीमध्ये सत्ता पाहिजे आणि संविधानाने आम्हाला, बाबासाहेबांनी हे अधिकार दिलेले आहेत. शिवाजी महाराजांनी आम्हाला शत्रूच्या विरोधात कसा संघर्ष करा हे शिकवलेलं आहे. सावित्रीबाईने, महात्मा फुल्यांनी, अण्णाभाऊ साठेंनी आम्हाला शिकवलेलं आहे. अहिल्याबाई होळकर आणि रयतेचं प्रशासन कसं असावं हे आम्हाला शिकवलेलं आहे. परंतु दुर्दैवाने गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये जे कोणाची सरकार आली, ज्या कोण्या पक्षाची सरकार आली, त्यांनी आपल्यासारख्या गरिबांना लुटून या देशातल्या उन्मत्त मस्तवान लोकांना सर्व प्रकारचं बळ दिलेलं आहे, भांडवलदारांना बळ दिलेलं आहे. म्हणून ही खरी गोरगरीब कष्टकऱ्यांची आम्ही मुलं आहोत. आम्हाला कुठलाही राजकीय वारसा नाही. अविनाश दादाचे काही आजोबा खासदार नव्हते किंवा त्यांचं पूर्वज कोणी पंतप्रधान मुख्यमंत्री झाला नाही, परंतु सामान्य कुटुंबामध्ये जन्माला आल्यानंतर आपल्या लोकांच्या हिताचा निर्णय घ्यायचा असेल तर आपला नेता आपण निवडून विधानसभेत पाठवला पाहिजे. त्यासाठी आपण अविनाश दादाच्या सोबत राहिलं पाहिजे. आपल्यासोबत विचाराचा बळ आहे, विचाराची ताकद आहे. लोक वेगवेगळे आमिष दाखवतील, जाती जाती धर्माधर्मात भांडण लावण्याचा प्रयत्न करतील, परंतु संभाजी ब्रिगेडचं सांगणं राहिलेलं आहे की आम्ही एका विचाराचे लोक आहोत. शिवराय, शाहू, फुले, आंबेडकर ही आमची विचारधारा आहे आणि आमच्या प्रत्येकाच्या मस्तकामध्ये जिजाऊ, सावित्री आणि अहिल्याराणी आहे. आणि म्हणून आम्ही विद्वेषाला बळी पडणार नाही, संघर्षाला बळी पडणार नाही आणि जातीपातीच्या पलीकडे जाऊन आमच्या माणसांचं हित आणि संविधानाचं रक्षण ही भूमिका घेऊन आपल्याला काम करायचं आहे. आणि म्हणून जे स्वप्न आम्हाला आपल्या महापुरुषांनी दाखवलं त्या लोकशाहीच्या माध्यमातून इथे अस्तित्वात आलं नाही. म्हणून आमच्यासारख्या गोरगरीब कष्टकऱ्यांच्या मुलांना या निवडणुकीमध्ये आम्हाला उतरावं लागलेलं आहे. आणि SambhajiBrigade संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या मुलांना उमेदवारी देऊन अत्यंत ताकदीने ही निवडणूक आपण लढत आहोत.
लोक म्हणतात रामकृष्ण हरी, काहीतरी दुसरंच म्हणतात. आमचं म्हणणं आहे रामकृष्ण हरी आणि अविनाश दादा सगळ्यापेक्षा भारी.
वा वा.
त्यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. कोण उमेदवार आहे काय आपल्याला देणं घेणं नाही, कोण आपल्याला ओळखतंय का त्याचा काही पत्ता नाही. पण आज निवडणुकीचा फॉर्म भरल्यापासून तेवीस तारखेचा निकाल लागण्यापर्यंत सगळे समान आहेत आणि म्हणून आज आमच्यासाठी खरा आमदार अविनाश दादा आहे, त्याच्यासाठी आपल्याला संघर्ष करायचा आहे. एवढ्या कष्टकरी लोकांची भूमिका घेऊन आवाज बनून तुम्हाला खरा प्रतिनिधी कसा असतो हे बघायचं असेल तर संपूर्ण या आपल्या बौद्धिक परिवर्तन, विचाराचं परिवर्तन, जगण्याची शक्ती काय असते, लोकशाही काय असते ही जर तुम्हाला समजून घ्यायची असेल तर माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की जास्तीत जास्त मतदान करा, तुमची ताकद दाखवा. सगळे चॅनलवाले, पेपरवाले, सगळे पक्षाचे अध्यक्ष तेवीस तारखेला चक्कर येऊन पडले पाहिजे की हा आमदार कसा झाला म्हणून. आणि हा एकटा माणूस जर विधानसभेत गेला तर मग आपल्या महाराष्ट्राचा आवाज बनेल, केवळ पर्वती मतदारसंघाचा नाही तर संभाजी ब्रिगेडचा एक क्रांतिकारक योद्धा, वैचारिक योद्धा कसा असतो. आता काही तलवार बंदूक घेऊन आपल्याला लढाई करायची नाही, हे विचाराचं युद्ध आहे. आणि म्हणून ही ज्ञानाची लढाई आपल्याला जिंकायची असेल तर असा तरणाबाण तरुण आणि विचाराने सक्षम असलेला आपल्याला एक आमदार या आपल्याला विधानसभेमध्ये पाठवायचा आहे. लोक अफवा करतात की सर्व गोरगरीब ही सगळी जनता वसाहत आहे, आम्ही सगळे कष्टकरी लोक गावखेड्यातून आलो, पोट भरण्यासाठी आपण सर्वजण इथं आलेले आहोत. अत्यंत अफवा असतात अशा गरीब वसाहतीबद्दल, परंतु मला अभिमान वाटतो, आता मला दादांनी सांगितलं की या सर्व परिसरातले लोक निर्व्यसनी शंभर टक्के आहेत, महिला अत्यंत कर्तबगार आहेत, कष्ट करून पैसे कमवतात आणि श्रमाचा विचार आपल्या मुलांना शिकवतात. आणि म्हणून हे ज्ञानाचं अमृत जे आम्हाला सावित्री आणि ज्योतिबाने या Pune त पाजलेलं आहे ते मस्तकात घेऊन ह्या भांडवलशाहीला, ह्या दुर्जनशाहीला, ह्या पुरोहितशाहीला आणि हे जे सत्ताधारी सर्व भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना हे सगळे सख्खी एकमेकाचे भाऊ आहे, त्याच्यात काहीच बदल करू नका. हे एकमेकाला सांभाळतात, श्रीमंती श्रीमंतीकडे जाते आणि सगळे मिळून आम्हाला गरीबाला लुटून अदानी अंबानीच्या घशामध्ये हा त्यांनी देश घातलेला आहे. आणि म्हणून आम्हाला पुढची लढाई लढायची असेल तर संविधानाने दिलेले अधिकार प्राप्त करून आपल्याला तिथे आमदार आपले बनवावे लागतील, खासदार आपले बनवावे लागतील, मंत्री, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री आपले बनवावे लागतील, तेव्हा आपल्या हाताचे निर्णय होतील. आणि हे करायची सुरुवात एक चांगली संधी छातीला माती लावून आमच्या अविनाश दादाने आपल्या समोर उभी केलेली आहे, त्याच्यासोबत राहणं ही तुमची जिम्मेदारी आहे. तुम्ही बघत आहात किती मोठ्या आमिषाला लोक बळी पडतायत. अनेकांनी त्यांना पण आमिष दाखवली असतील. जेव्हा निवडणुकीला आमदारकीचं त्यांनी उमेदवार म्हणून फॉर्म भरला तेव्हापासून प्रस्थापित लोकांनी त्यांना भांडावून सोडला असेल, पैशाचा आमिष दाखवला असेल, दादागिरी दाखवली असेल, तुमचं आम्ही अमकं करू तमकं करू, आलिशान सोसायटीमध्ये हे देऊ ते देऊ असं सांगितलं असेल. परंतु या सगळ्या आमिषाला, दडपशाहीला लात मारण्याची ताकद अविनाशमध्ये कशामधून आली तर हा खरा छत्रपती शिवबाचा मावळा आहे. फुल्यांचा विचार आणि बाबासाहेबांचा विचार खऱ्या अर्थाने अविनाशला समजलेला आहे. म्हणून केवळ तुमच्यासाठी तुमच्या हक्क अधिकाराचा आवाज बनून तुमचा विचार, महापुरुषांचा विचार आणि तुमच्या समस्या त्या जगाच्या चव्हाट्यावर वेशीवर आणून तुमच्या घरापर्यंत ज्ञानाचं अमृत आणण्यासाठी, विकासाचं सूत्र आणण्यासाठी आणि लढण्याचं बळ तुम्हाला देण्यासाठी या ठिकाणी अविनाश दादाला आम्ही उभं केलेलं आहे. आम्ही असं म्हणत नाही, लोक येऊन तुम्हाला सांगतात आम्हाला आमदार करा, आम्ही तुम्हाला पाणी देऊ, आम्ही तुम्हाला लाईट देऊ, आम्ही तुम्हाला रस्ते देऊ. हे का तुमच्या बापाच्या खिशातून कोणी देतं का? ही त्यांची जबाबदारी आहे. आपण कर भरतो, त्याच्यातून ह्या सुविधा देणं त्यांना त्यासाठी ठेवलेलं आहे. हे काही आपल्या घरातल्या पैशाने तुम्हाला कोणी लाडक्या बहिणीला जे पैसे मिळतात हे काही अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसच्या खात्यातून तुम्हाला दिले जात नाहीत. आमचेच पैसे जमा करून आम्हाला परत देत आहेत. आणि म्हणून आम्ही ह्या विकासाच्या गोष्टी तर येणारच आहेत, परंतु तुमच्या मनामध्ये जे दारिद्र्य भरलेलं आहे, तुमच्या मस्तकामध्ये जे विषमता भरलेली आहे, तुमच्या डोक्यामध्ये जे जातीवाद भरलेला आहे, आणि म्हणून ह्या डोक्यातल्या विषमतेला लाथ मारण्यासाठी या ठिकाणी ब्रिगेडचा मावळा विधानसभेत गेला पाहिजे. आणि म्हणून एक नवा इतिहास राजकीय क्षेत्रामध्ये महाराष्ट्रामध्ये लिहिण्यासाठी आज खंबीरपणे एक आपला भाऊ, आपल्या कुटुंबातला सखा, सोबती, मित्र आणि आपला सोबत रोज राहणारा एक आपल्या कुटुंबातला एक सहकारी आज अविनाश तुमच्यासाठी या ठिकाणी निवडणुकीला उभं राहिलेला आहे. गरिबांची ताकद काय असते, श्रमकऱ्यांची शक्ती काय असते, महिला जर एकजूट झाल्या, तरुण मुलं मुली एकत्र आले तर सामान्य मुलगा सुद्धा आमदार खासदार होऊ शकतो, हे दाखवून देण्याची ही संधी आहे. भांडवलदाराला नेस्तनाबूत करणं, पैसेवाल्यांचा माज उतरवायचा असेल, जात धर्मवाद्यांना जर उघडं पाडायचं असेल तर आम्ही लोक किती जागरूक आहोत आणि आम्ही सामान्य माणसाच्या पाठीशी सुद्धा निर्भीडपणे उभं राहतो हे दाखवण्याची संधी तुम्हाला येत्या वीस तारखेला मिळणार आहे. म्हणून बहिणींनो आणि भावांनो, हात जोडून मी आपल्याला विनंती करतो की आपण अविनाशच्या पाठीशी शंभर टक्के उभं राहा. कोणी काही अपप्रचार करेल, प्रचार करेल, लोक असा अपप्रचार करतात आपला उमेदवार निवडून येणार नाही, मग त्याला मतदान केलं तर आपलं मत वाया जाईल, आणि म्हणून निवडून येणाऱ्यालाच मतदान करावं. माझी आपल्याला विनंती आहे, या लोकशाहीमध्ये या विचाराला मानणारे किती लोक आहेत तुम्हाला दाखवायचं असेल तर आज ट्रम्पेटला तुम्हाला मतदान करावं लागेल. हार जीत नंतरची गोष्ट आहे, परंतु जेव्हा केव्हा लोक विचार करतील उद्या लोकशाहीमध्ये की या शिवराय शाहू फुले आंबेडकर समतावादी व्यवस्थेला मानणारे लोक खऱ्या अर्थाने एवढ्या लोकांची संख्या या नगरामध्ये आहे, कुणी या ठिकाणी हरामखोरी करण्याची हिंमत करणार नाही, हुकुमशाही लादण्याची हिंमत करणार नाही. आणि म्हणून त्यासाठी आम्हाला विचार घेऊन पुढे जायचं आहे. आपलं भवितव्य आज आम्हाला दीड हजार मिळाले, संध्याकाळी जेवणाचा शिधा मिळाला, एवढ्यावर आपल्याला संतुष्ट राहायचं नाही. आम्ही कष्टकरी लोक खरे या देशाचे मालक आहोत. आम्हाला या लेकरांचं भवितव्य आमच्या नजरेमध्ये असलं पाहिजे. किती दिवस आम्ही अशा ठिकाणी राहायचं? आमचे सुद्धा पोरं कलेक्टर, कमिशनर, न्यायाधीश, आमदार, खासदार झाली पाहिजेत आणि यांचं भविष्य सुरक्षित करायचं असेल तर या देशातली लोकशाही पहिल्यांदा जिवंत राहिली पाहिजे.
या देशातलं संविधान जिवंत राहिलं पाहिजे. आणि म्हणून या संविधानाला, लोकशाहीलाच उखडू पाहणारे हे राजकीय सत्ताधीश आणि भांडवलदार यांना जर तुम्हाला जाब विचारायचा असेल आणि त्यांना जर जरब बसवायची असेल तर आपल्याला संभाजी ब्रिगेडच्या विचाराचे मावळे अविनाश सारखे तरुण कार्यकर्ते आपल्याला निवडून विधानसभेमध्ये पाठवावे लागणार आहेत. आणि म्हणून आपण दृढ निश्चय करा, पुढचे जे चार पाच दिवस आहेत, रात्रीचा दिवस करा, थोडे कामं बाजूला ठेवा, पण अविनाशसाठी नव्हे तर तुमच्या स्वतःसाठी तुम्ही त्या त्याला जास्तीत जास्त कसं मतदान होईल, जास्तीत जास्त कुटुंबापर्यंत, भगिनींपर्यंत, आपल्या भावांपर्यंत आपल्याला कसं जाता येईल यासाठी आपण प्रयत्न करावा. आणि येत्या वीस तारखेला ट्रम्पेट चिन्हाचं बटन दाबून प्रचंड मताधिक्याने सर्व उमेदवारांना पराभूत करून आमदार म्हणून आपण वीस तारखेला अविनाश दादाला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवावं अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि संभाजी ब्रिगेडच्या विचाराला मान देऊन आमचे संतोष शिंदे या परिसरात असतात, मोठे नेते आहेत, त्यांनी अत्यंत ताकदीने त्यांचं अभिनंदन करतो की एवढा चांगला उमेदवार पक्षाला त्यांनी मिळवून दिला. आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीने ठामपणे अविनाश मैदानात राहिल्याबद्दल पक्षाच्या वतीने सुद्धा मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. ही निवडणूक झाली आणि त्यांचा आमचा संबंध संपला असं नाही, हे विचाराचं नातं आहे, जीवनाच्या श्वासापर्यंत कायम राहणार आहे.
वा वा,
हा विचार आहे, हा शिवराय शाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे, हे हृदयाशी हृदयाचं विचाराचं जुळलेलं नातं आहे, हे अबाधित राहील आणि अजून मोठं काम अविनाशच्या माध्यमातून हो अशी सदिच्छा जिजाऊंच्या चरणी, शिवबांच्या चरणी, बाबासाहेबांच्या, फुल्यांच्या, शाहू छत्रपतीच्या, सावित्रीबाईच्या, अहिल्याबाई आणि अण्णाभाऊच्या चरणी या ठिकाणी करतो आणि सर्वांचं अभिनंदन करून थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
बोला बोला बोला, तुम्ही बोला जरा.
आलेले सर्व महिलांचे मी प- पहिल्यांदा अभिनंदन करतो की त्यांनी अं, भरपूर प्रमाणात येऊन उपस्थिती दिली आणि आपण जे सहकार्य देता मला त्याबद्दल मी सगळ्यांचा ऋणी आहे.
नाही नाही, ते झालं रे रोजच, जरा बोला की काय हे करावं काय करावं. नाही नाही,
अविनाश दादा तुम आगे बढ़ो,
हो,
दादा तुम आगे.
आता बोला.
मी अविनाश, मी तुमच्यातलाच एक माणूस आहे आणि तुमच्याच वस्तीतला राहणार आहे. मला फक्त एक संधी द्या, म्हणजे अं, विधिमंडळामध्ये जाण्याची. मग तिथून तिथून पुढे बघा मी कसं काम करतो. वस्तीतील सर्व आणि मतदारसंघातील अं, महिलांचा, मुलांचा किंवा इतर मूलभूत सुविधांचा कसा विचार करून काम करेल हे मी सगळ्यांना आता सांगून देतो.
नाही.
धन्यवाद बनबरे सर. खर तर सगळ्या नेत्या, तुम्ही आता सांगितलं की फॉर्म भरल्यापासून आतापर्यंत बऱ्याच संघर्षातून गेलेलो आहोत, परंतु शेवटी आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. फक्त मोठे मोठे नेत्यांचे फक्त फोन यायचे राहिले होते, म्हणजे शरद पवारांचाच फोन यायचा राहिला होता किंवा राहुल गांधीचा किंवा इथल्या नाना पटोलेंचाच राहिला होता किंवा अजून कुठल्या नेत्यांचा फोन आला असता, परंतु त्यांना माहिती आहे SambhajiBrigade आणि संभाजी ब्रिगेडची ताकद. संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते जरी फाटके असले परंतु आजपर्यंत जेवढ्या क्रांत्या झालेल्या आहेत त्या फाटक्या माणसांनीच केलेल्या आहेत. ज्याचं पोट पाठीला चिटकलंय त्यालाच क्रांती कशी करावी माहित असते आणि ती क्रांती करण्यासाठी संभाजी ब्रिगेडचे नेत्यांनी Pune पदाधिकाऱ्यांवर किंवा अविनाश घोडके यांच्यावर विश्वास ठेवला आणि उमेदवारी दिली. मी या माध्यमातून संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ता म्हणून शब्द देतो, ज्या दिवशी मतदान होईल त्या दिवशी या जनता वसाहत आणि संपूर्ण पर्वती मतदारसंघातून झाडून तीन नंबरच्या ट्रम्पेटला प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी सगळी मायबाप जनता मतदान करेल. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्या दिवशी तेवीस तारखेच्या निकालावर सगळे टीव्ही समोर बसतील किंवा कुठं बघतील त्यावेळेस संभाजी ब्रिगेडचं नाव सगळ्या माध्यमांवर झळकल्याशिवाय राहणार नाही, एवढा शब्द या ठिकाणी देतो. तेवढी हिंमत, तेवढी ताकद त्या कार्यकर्त्यांनी रक्ताचं पाणी करून त्या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत. आपल्या सर्वांचे आशीर्वाद, आपल्या सर्वांचं मार्गदर्शन राहावं. पुढचे दोन दिवस तुमच्या सगळ्यांसाठी, माझ्यासाठी फार महत्वाचे आहेत. आपल्याला जीवाचं रान करून या मतदारसंघाच्या प्रत्येक घरापर्यंत, उंबऱ्यापर्यंत पोहोचायचं आहे आणि आपल्याला आपल्या अविनाश दादाला आमदार अविनाश घोडके म्हणून ओळख निर्माण करायची आहे. त्यासाठी प्रयत्न करायचे आहे. त्यासाठी सगळे जाऊन कामाला लागू. जोरदार एकदा सगळे टाळ्या वाजवा. जोरदार एवढ्या टाळ्या वाजल्या पाहिजे, सगळे तिथे नावात गेला पाहिजे, सगळ्यांना कळायला पाहिजे आमदार आता आपले निवडून येणार. धन्यवाद.